जनगणमन शाळेत पत्रकार परिषद, देणगीविरहित शिक्षण आणि संस्कृतीचा संगम. डोंबिवलीतील जनगणमन इंग्रजी शाळेत पत्रकार परिषद पार पडली. जान्हवीज मल्टी फाउंडेशनच्या वतीने शाळेत होणाऱ्या उपक्रमांची माहिती देण्यात आली. प्रत्येक सण पारंपरिक पद्धतीने साजरे करून विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक जागृती केली जाते. शाळा पूर्णपणे देणगीविरहित असून गुरुकुल परंपरेचा आदर्श ठेवत शिक्षण दिले जाते. मोबाईलशिवाय एक दिवस हा नाविन्यपूर्ण उपक्रम पालक व मुलांमध्ये चांगला प्रतिसाद मिळवत आहे. शाळेच्या रजत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन, प्रवास सवलत तर विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी व बँक योजना राबवली जाते. संस्थापक डॉक्टर RajkumarKolhe आणि सचिव डॉक्टर PreranaKolhe यांनी विविध प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली. सर्व पत्रकारांनी शाळेच्या उपक्रमांचे कौतुक केले व अशा शाळा समाजासाठी आदर्श असल्याचे मत मांडले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीताने झाली.
कुमार कोल्हे. हाँ. नमस्कार, मैं डॉक्टर RajkumarKolhe, संस्थापक अध्यक्ष, जाह्नवीज multi foundation, Jana Gana Mana CBSE state board, Jana Gana Mana junior college और वंदे मातरम महाविद्यालय की तरफ से आप सबका स्वागत करता हूं. आज मुझे बहुत खुशी हो रही है कि हमारे संस्था का, जाह्नवीज मल्टी फाउंडेशन का हम 25वीं सालगिरह मतलब रौप्य महोत्सव मना रहे हैं, सिल्वर जुबली मना रहे हैं. तो 2000 से ये जो शुरुआत हुई है और 25 तक इसमें बहुत सारी जो घटनाएं हुई है, जो समाज के साथ जुड़ने के बाद, शैक्षणिक व्यवस्था में साथ जुड़ने के बाद आज हम उस मुकाम तक पहुंचे कि अब आज हमारे हज़ारों बच्चे, क्योंकि हमारे पास आज 4000 के आसपास बच्चे हैं. एक स्कूल एक देहात में भी है. मेरा एक सपना था कि जब मैं मुंबई में जो कुछ कर रहा हूँ, डोंबिवली में कुछ कर रहा हूँ, तो ऐसा ही कुछ कार्य एक देहात में भी चले, तो अर्बन के साथ साथ रूरल में भी वही व्यवस्था हो, तो दोनों के माध्यम से हमारे देश में एक अलग से प्रगति हो. तो वही ध्यान में रखते हुए हमारे इस रौप्य महोत्सव में हम 25 बड़े कार्यक्रम तो कर ही रहे. हमारी संस्था की विशेषता यही है कि हम छोटे से छोटे काम भी बहुत बड़े लेवल पे करते हैं, ताकि बच्चों में जैसा कि महाकुंभ मेला है, प्रति महाकुंभ मेला हो, चाहे फिर वो G20 का कार्यक्रम हो, चाहे फिर वो रामलला का प्रोग्राम हो, या फिर आने वाले बहुत सारे कार्यक्रम हमने ऐसे ऐसे किए हैं कि जो इतिहास उसके लिए बनाया और जिसके लिए मुझे खास हमारी संस्था को वर्ल्ड रिकॉग्नाइजेशन भी हुआ है.
तो खास महाकुंभ मेला के लिए ग्लोबल बुक ऑफ रिकॉर्ड जो लंदन का है, वहाँ से वर्ल्ड रिकॉर्ड का किताब मिला हुआ है. तो इस प्रकार से ये संस्था, इससे जुड़े हुए सारे विद्यार्थी, पूरा हमारा परिवार, जिसको हम JMF परिवार बोलते हैं, ये दिल खोल के समाज के लिए, इस देश को आगे बढ़ाने के लिए कार्य कर रहा है. मग तो महाकुंभ, प्रति महाकुंभ मेळा म्हणा किंवा G20चा कार्यक्रम म्हणा किंवा मग तो रामललाचा स्थापना प्रतिस्थापना म्हणा किंवा जे काही छोटे मोठे कार्यक्रम असतात, आमच्या शाळेमध्ये मुलांना प्रॅक्टिकली बँक कशी चालवावी, तर बँकेचं ज्ञान त्यांनी स्वतः स्वतः मुलं चालवणारी बँक ओपन केली. याच्या व्यतिरिक्त आता जसं येणारी आषाढ एकादशी आहे, त्यामध्ये मुलांचा सहभाग कसा होता, तर वारकरी आपले माऊलीकडे जातात आणि कशा पद्धतीने ते सगळं आपलं भारतीय संस्कृती, आपली महाराष्ट्राची संस्कृती कशी या मुलांपर्यंत पोहोचावी, हाच त्यामागचा रात्रंदिवसचा ध्यास असतो. जसं आता आम्ही कम्युनिटी रेडिओ पण स्थापन करतोय की या मुलांमध्ये काही सुप्त गुण आहे ते प्रत्येकापर्यंत पोहोचावे, 60 किलोमीटरपर्यंत पोहोचावे. ते सगळं माध्यम आणि शिक्षणापेक्षा मला असं वाटतं मोठं साधन नाही आहे. हीच पिढी पुढचा भारत आहे, त्या देशाला पुढे नेणारी हीच पिढी आहे आणि आज आपल्या देशाला सगळ्यात तरुण देश म्हणून संबोधला जातो. आणि यामध्ये या मुलामध्ये हे संस्कार या डिजिटल युगामध्ये जर पडलेत तर निश्चित आहे भारताचं भविष्य फार उज्ज्वल आहे.
तर यावर्षी आपल्या संस्थेचा रौप्य महोत्सव आपण साजरा करत आहे. रौप्य महोत्सव निमित्ताने काय म्हणजे विशेष उपक्रम आपल्या संस्थेकडून राबवण्यात आले आहे? त्याच्याबद्दल.
जसं आता आमची संस्थेची स्थापना 2000मध्ये, आता 2025 वर्ष हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. याकरता आम्ही 25 वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा पूर्णतः मानस केलेला आहे. याची सुरुवात आम्ही 21 मार्चला सुरुवात केली आणि आतापर्यंत आम्ही बरेच कार्यक्रम या माध्यमातून केले. आम्ही एक शाळा पण दावसा नागपूर जिल्ह्यामध्ये ओपन केली आहे. त्यामध्ये पण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन समाजाकरता काय चांगलं करता येईल हे सगळे आम्ही वेगवेगळे, म्हणजे आता प्रत्येक महिन्याला एक 5 कार्यक्रम व्हावेत मोठ्या रूपामध्ये. जसं आता आमच्या संस्थेकडून दर 5 वर्षांनी एक मोठा पारितोषिक पुरस्कार असतो, राष्ट्रज्योत पुरस्कार, जो मी मागच्या वर्षी श्री योगेंद्र सिंग यादव, जे आपले ज्यांना सगळ्यात मोठं विभूषण आपल्या भारत सरकारने दिलं, त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी दिलं. तसं आम्ही ग्रामज्योत पुरस्कार ग्रामीण लोकांसाठी, जे ग्राम म्हणजे ग्रामीण भागासाठी खूप चांगलं काम करतात अशा लोकांना, तर हे तर छोटे मोठे कार्यक्रम चालूच असतात, पण एक राष्ट्रीय लेवलला जसं आता मी जे काही करतोय त्याचा मी जपानमध्ये गेलो किंवा रशियामध्ये गेलो किंवा अमेरिकेमध्ये गेलो, त्या त्या लोकांपर्यंत हे पोहोचवलं. त्या त्या जसं मला रिसेंटली लंडनमध्ये बोलवण्यात आलं होतं खास, हे सगळं तुम्ही कशा पद्धतीने करता, तर त्या लोकांना पण कुतूहल आहे की तुम्ही जे भारतामध्ये करता ते भारताची शैक्षणिक व्यवस्था फार मोठी आहे.
भारताची संस्कृती ती फार मोठी आहे. त्यांना पण असं वाटतं की आम्ही पण तुमच्यासोबत जुळावं. जसं आता रशियामध्ये गेलो तर रशियाचा तो विक्टरी डे, पुतीनसोबत हे सगळं करण्याचा सहयोग आला. त्यावेळेला आम्ही पूर्ण भारतामध्ये 19 लोक होतो जे समाजासोबत किंवा शैक्षणिक कार्यामध्ये काम करतात. आणि ब्रिक्स जी भारताने पूर्ण देशाने जी राबवलेली योजना आहे त्या माध्यमातून जी योजना होती, तर आज रशियासोबत आपले खूप मोठे संबंध आहेत. आणि ज्यावेळेला असं आपण काही कार्य करतो आणि रशियामध्ये आपल्याला काहीतरी बहुमान मिळतो, तर निश्चित असं वाटतं की आपला देश फार मोठा आहे आणि या देशाला मोठं करण्याचं काम आपणच करू शकतो.